100 पर्यंतचा टेबल आपण शिकू. हा पहा, तुम्हाला वाटेल हा सोपा आहे, पण सोपा असतो का ते पहा. हा किती आहे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
हा किती आहे? हा किती आहे? हा किती आहे? वाचा. कोणती संख्या आहे?
111,
111 आहे काय? ही वाचा बरं. 12, 13,
15, 16, 17, 18, 19, 20, 21.
शाबास, व्हेरी गुड. इथं वाचा.
240,
शाबास, व्हेरी गुड. आता किती झाले?
210,
200. बरं, आता पुढे चालू आपण. हा,
33, 34, 35, 37, 38, 39, 40, 41,
बस बस, थांबा. नाही नाही, एक म्हटल्यावर एक मध्ये 10 मिळवले तर किती झाले? 21 मध्ये 2 मध्ये 10 मिळवले, 12 मध्ये 10 मिळवले, 22 मध्ये 10 मिळवले, 32, 32 मध्ये 10 मिळवले,
12, 22, 23, 34,
42,
42. आता इथे तसं 3 मध्ये 10 मिळवले किती झाले?
13,
13 मध्ये 10 मिळवले 23, 23 मध्ये 10 मिळवले
23,
34,
33,
33. इथं पहा 4, 4 मध्ये किती मिळवले?
4,
10.
10.
10,
4 मध्ये 10 मिळवले 4 आणि 10 14, 14 आणि 10 24, 24 आणि 10 34.
14,
असे हे लॉजिक असते.
4, 12,
4 त्रिक 12, 4 चौक,
4, 16, 4, 5,
बस बस एवढंच. हा, आता 40चा पाढा कोण लिहून दाखवते मला? हा, शाबास. अरे बापरे, किती मोठा पाढा तयार केला पाहिजे ना. 40चा पाढा तयार करता आला हिला.
काय नाव बेटा तुझं?
40 एके 40, 40 दुने 80, 40 त्रिक 120, 40 चौक 160, 40 पंच 205.
तृप्ती.
किती मोठा पाढा तयार करता आला. असा कोणताही पाढा तयार करता येतो. व्हेरी गुड. हा, असं शिकलं पाहिजे. हा, दुसऱ्या रांगेत एक एकच आहे सर्व. हा एक, हा एक, हा एक, हा एक, हा एक, हा एक, हा एक. आणि त्या दुसऱ्या ओळीत काय आहे?
1,
1 ते 9 पर्यंत संख्या आहे. मग 0 आहे. हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 0 2 2 3.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
इथं 3 3 3 3 3 3 3 4 4. आता इथं काय येईल? 8 4 44,
4, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
46, 47, 48, 50, 50. आणि पुढे 61.
61.
शाबास, एवढंच फक्त आहे की नाही?
61.
आता इथून हे समजते आपल्याला, हे तर माहीतच असते, हे बेसिकच आहे.
5, 6, 7, 8, 9, 10.
10 आहे की नाही? दोन अंकी संख्या, अंकी संख्या आणि चार अंकी संख्या.
3 संख्या.
हा, आता एक अंकी संख्या 1, दोन अंकी संख्या
11,
11, तीन अंकी संख्या
111.
111, चार अंकी संख्या वाचा बरं
1111.
Good, very nice.
1111. Very good. आता दोन अंकी संख्या लिहायची, हे दोनच येईल. आणि इथं काय लिहायला लागेल आपल्याला मग? इथं काय, हे जसे एक एक लिहिलं, इथं काय लिहायला लागेल?
12.
नाही रे.
अरे 22,
22.
आता तीन अंकी संख्या
333,
333, चार अंकी संख्या 3333.
33.
तीच संख्या वाढवणे, बेरीज करणे म्हणजे काय? मिळवणे संख्येमध्ये, आहे का नाही? आपण व्यवहारामध्ये उपयोग करतो ना गणिताचा. हा, वस्तूत वस्तू मिळवतो, वस्तूतून वस्तू कमी करतो, वस्तूच्या पट वस्तू घेतो आणि वस्तूचे भाग करतो, आहे की नाही? आता असं एखादं चित्र आहे, कोणी सांग, तू सांग बरं बेटा, तुला चांगलं येते. काय दिसतंय चित्रामध्ये?
चंद्र.
चंद्र कुठे आहे? चंद्र आणि सूर्य आहे.
सूर्य.
काय हे काय?
सूर्य. पहाड.
बर, तू नाव लिह बरं याचे.
मित्रांनो नमस्कार. आज आपण जिल्हा_परिषद शाळा टॅटू या ठिकाणी उभे आहोत आणि जिल्हा_परिषद शाळा टेटूमध्ये आदरणीय विस्तार अधिकारी आपल्या पंचायत समिती चिखलदऱ्याचे शरद कान्हेरकर साहेब आणि आदरणीय शकील साहेब यांनी भेट दिली आणि थोड्या वेळापूर्वी तुम्हाला मी जे दाखविलं ती आदरणीय शरद कान्हेरकर सर यांनी गणिताची उत्कृष्ट अशी तासिका, आदर्श तासिका घेऊन दाखवली येथील शिक्षिका यांना आणि मुलांना सहज आणि सोप्या पद्धतीने गणित कसं शिकता यावं यासाठी त्यांनी उत्तम अशी एक तासिका घेऊन दाखवली. तर सर, आपण जेव्हा शाळा भेटी करता तर शाळा भेटी करत असताना आपला काय अनुभव आहे ते आमच्या प्रेक्षकांना आणि आपल्या शिक्षकांना सांगावा.
नमस्कार.
बऱ्याच शाळांमध्ये भेटी करताना आम्ही अनेक शाळांमध्ये गेलेलो आहोत आणि त्या ठिकाणी बऱ्याच शिक्षकांचं काम हे खूप चांगल्या प्रतीचं दिसून आलं. अनेक शाळांमध्ये शिक्षकांनी अतिशय मेहनत घेतल्याचं दिसून येते, परंतु अनेक शाळा अशा आहेत अजून की त्या शाळांमध्ये फारसं समाधानकारक वातावरण नाही आणि याला कारणंही भरपूर आहेत. एकतर आपला मेळघाटचा हा जो दुर्गम भाग आहे, त्या दुर्गम भागामध्ये अनेक समस्या आहेत आणि आपल्याला, आपण सर्व शिक्षकांना या समस्यावर मात करून आपल्याला शैक्षणिक गुणवत्तेची ही नौका आपल्याला पैल तीरावर न्यायची आहे. त्यासाठी अनेक शाळेमध्ये चांगलं एक शैक्षणिक वातावरण तयार झालं पाहिजे. मुलांसाठी पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान या गोष्टीसाठी विशिष्ट प्रकारचं आपण योजना केली पाहिजे आणि तशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं पाहिजे.
धन्यवाद सर, आपण आमच्या चॅनलला भेट दिली आणि मला असं वाटते की असे उत्कृष्ट अधिकारी ज्यांना कुठेतरी विद्यार्थ्यांविषयी प्रेम आहे आणि जे शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना स्वतः शिकवितात, असे अधिकारी जर समजा आपल्या मेळघाटामध्ये यायला लागले तर नक्कीच मला असं वाटते की मेळघाटची प्रगती होऊ शकते आणि इथली जी मुलं आहेत ती शिकू शकतात. खरं म्हणजे एक आदर्श शिक्षक आणि आदर्श अधिकारी आणि आदर्श सिस्टमची आपल्याला खूप मोठी गरज आहे आणि ते तुमच्या रूपात दिसते. तर आपण आम्हाला वेळ दिला त्यासाठी धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.